जेव्हा बघेल तर ह्या माणसाचं नुसतं वैताग आहे. काय सांगत नाही, काय बोलत नाही, कुठल्या कुठे निघाला, कुठे आला, कोणाचा फोन आला, काय काय सांगत नाही. सगळं माझ्याविषयी काय नाही का कुचू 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 काहीतरी बोलत बसतो, पण बायकोला काही सांगावं असं काय नाही. मी काय खाल्लं, काय आणलं, कुठे घालवलं, कुठे काही सांगत नाही. मला राहायचंच नाही तुमच्यासोबत. एक काम करा, तुम्हाला जर मला काही सांगायचं नसेल ना तर मी चालली माझ्या माहेरला. हा, मला माहेरला सोडा, मी येणारच नाही महिना 2 महिना 4 महिने. मला सोडा, सोडा मला आताच्या आता सोडा. चला चला लवकर.
अगं तू मला बोलू देशील का? तुझा विषय काय आहे? तुला नक्की म्हणायचं काय आहे? तुला काय बोलायचं आहे? काय तर तू बोल.
तुमचं ना माझ्यावर मुळीच प्रेम नाहीये, मुळी म्हणजे मुळीच प्रेम नाहीये.
<laughs>
माझी माहेरची माणसं माझ्यावर खूप प्रेम करतात, सगळं मला सांगतात, बोलतात, दिवसातून 4-4 वेळा फोन करतात, चौकशी करतात, तू उठली का, बसली का, खाल्लंस का, पिल्लस का, तब्येत कशी आहे, तुला काय हवं का नको का, सगळं विचारतात. तुम्ही हे विचारता मला? काय विचारता का? कधी विचारलं सकाळी उठल्या उठल्या, बाळा तू चहा पिलास, बाई ग तू नाश्ता केलास, बाई ग तू जेवलीस, काय बोलले काम करू नको, तुला त्रास होईल, आराम कर, असं कधी बोलता? कधी काळजी केलंय माझी? माझी माहेरची माणसं बघा मला सारखे फोन करून बोलतात, तुला काय त्रास होत असेल ना जरा आराम कर, लय दगदग करू नको, जीवाला खा, चांगली धष्टपुष्ट हो. तुम्ही बोलता? तुम्ही बोलता कधी मला असं बोलता का?
अगं तू बोलू देशील तर मी बोलेल ना.
मला असं प्रेमाचे 2 शब्द सुद्धा नाही हो तुम्ही बोलत माझ्याशी कधी. मग मला राहायचंच नाही तर मी चालली, चालली मी.
जा तू.
हा मी चालली, मी आता येणारच ना 2 महिने.
अगं तुझ्या माहेरची माणसं, माहेरची माणसं, माहेरची माणसं, अगं किती माहेरच्या माणसांनी तुला चांगलं म्हणजे म्हणतात ना की तुझं प्रॉपर्टीतनं नाव काढून टाकलं, रेशन कार्डातनं नाव काढून टाकलं, आधार कार्डातनं नाव काढून टाकलं, पॅन कार्डातनं नाव काढून टाकलं. हा आता राहिलंय काय तुझं तिथं? नाही.
हाय ना, माझं नाव आहे तिथे ना, माझ्या शाळेच्या डॉक्युमेंट्सवर त्यांचंच नाव आहे.
हाय हाय. अगं येताना तुला खोटं वाटेल, तुझ्या बानं मला 20,000 रुपये दिलं आणि काय म्हणलं माहितीये का, ही परत माघारी तेवढी घरी नाही आली पाहिजे.
असं होऊ शकत नाही. सगळे डॉक्युमेंट्स जरी मी कुठे घेऊन गेले ना तर त्याच्यावर माझ्या वडिलांचंच नाव आहे, माझ्या माहेरचंच नाव आहे. एवढं काय तुम्ही बोलू नका, समजलं ना? लय
अगं कुठली गोष्ट केली नाही मला सांग. जेवढं जेवढं त्यांनी काढून टाकलंय ना, अगं तेवढं ह्या फट्ट्यानं सगळं तुझं नाव लावलंय. आधार कार्डावर नाव लावलं, पॅन कार्डावर नाव लावलं, तुझं रेशन कार्डावर नाव लावलं, तुझं इथल्या प्रॉपर्टीवर नाव लावलं, माझ्या प्रॉव्हिडंट फंडवरती नाव लावलं, इन्शुरन्सवरती नाव लावलं. आणि जेवढं माझं काय आतापर्यंत कुठला एखादा, अरे साधा घरात एखादा चमचा घ्यायचा म्हणलं तर त्याच्यावर तुझं नाव टाकतोय. म्हणजे विचार कर की माझ्यात आणि त्याच्यात किती फरक आहे. पण तरी पण तुला नसेल राहायचं तर जाऊ शकते तू. असं
लय मोठेपणा करू नका लावलं तर.
नाही नाही, अगं तुला जायचं असलं तर तू जाऊ शकते. शेवटी काय एखाद्याला म्हणतात ना की जर
तिथं गेली ना तरी माझंच नाव आहे तिथं, सगळं जे जे माझं आहे ना तसंच ठेवलेलं आहे व्यवस्थित. तुम्ही असं काय बोलू नका माझं नाव लावलं माझं.
हाय हाय हाय.
अगं गाढवाला गुळाची चव म्हणतात ना, ते तुम्हा लोकांना ती गुळाची चव येणार, तुम्हाला तुम्ही तिथंच जाणार. त्याच्यामुळं कसं आहे की मला त्या गोष्टीत पडायचं नाही तुझ्या.
तिकडे मी गेली की माझ्या वस्तू अजूनही शाबूत आहेत.
हा
माझं हांतरून, माझं पांघरून, माझा टेबल
तेवढंच राहिलंय मला वाटतंय. <laughs> हाय हाय हाय
आहे ना, पण सगळं आहे ना, ते टाकून दिलंय का?
हाय.
बघा त्यांनी माझ्या वस्तू किती जपून ठेवल्यात. उगा बोलू नका आधारवर लावले, पॅनवर लावले, प्रॉपर्टीवर लावले. जणू का मलाच प्रॉपर्टी दिली जशी काय हातात सगळी. दाखवलं सुद्धा नाही अजून कागद हातात.
अगं नाव लावलं ना हेच महत्वाचं आहे. काय तुला सगळं द्यायला काय इथं काय म्हणजे मी काय इथं तू असं पण म्हणतात ना. आणि तू मगाशी काय म्हणली की सगळं किचन मध्ये मॅच करायचं आणि आणि घरची मला म्हणते ती जेवलीस का, खाल्लंस का?
सगळं मग मीच करायचं. सगळं विचारतात.
अगं तू मला जिंदगीत कधी विचारलं नाहीस. कधी कधी माझं मला हाताने घेऊन खावं लागतं, माझं मला करावं लागतंय. तू
नाही घेतलं म्हणून काय झालं? तेवढं माझं काम हलकं नाही होत.
हे होतंय. मला नको मला तुझ्याशी.
जरा मी सकाळची लवकर उठते, जेवण बनवते, कपडे, भांडी सगळं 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 काम मी करते.
हो.
तुम्ही जर हाताने जेवण घेऊन खाल्लं तर काय बिघडलं? तुम्ही खाल्लेलं का माझ्या पोटात जातं का? तुम्ही खाल्लेलं तुमच्या पोटात जाणार. मग काय फरक पडतो घेतलं तर?
<laughs> नाही पण मी असं कधी म्हणलं नाही ग की <laughs> मला मला तू भरव, मला आणून दे, मला खायला घाल. अगं तू तुझं तू स्वतःच स्वतः बघत जा, माझं नको बघू.
हे सगळं पॅम्परिंग आहे ना बायकांना करतात. बायकांना भरवणं, गोड बोलणं, पुरुषाला नाही. बायकांना जरा पॅम्पर करायचं असतं, जरा गोड बोलायचं असतं, म्हणजे किती चांगलं वाटतं.
<laughs>
तुम्ही ना, तुम्ही फक्त मला इथं मोलकरीण बनवून ठेवले. मला नाही राहायचंच नाहीये इथे. मी चालली, मी चालली, माहेरला चालली. मला ना तुमच्यासोबत बिलकुल राहायचं नाहीये. काय एक घास सुद्धा मला खाताना विचारत सुद्धा नाही ग. बाय, तुला आवडते का ग ते? तुझ्या आवडीची भाजी बनव हा आज. आज आमच्या आवडीचं काय बनवू असं तरी तुम्ही कधी विचारता? विचारता?
अगं तुझं पॅम्परिंग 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 कशाचं पॅम्परिंग आहे? जशी काय तू पुष्पामधली श्रीवल्ली आहेस बी, ती तुला पॅम्परिंग करायला गोड आहे ते.
मग काय फरक पडला?
<laughs> असू दे, काय बरं आहे, बरं आहे, चाललंय, असू दे. डोक्याला ताप उगाचच. बघ तुला जमत असलं तर राहा, नाहीतर आपलं तुझ्या तू घरी जाऊ शकते, काय प्रॉब्लेम नाही ग. तुला काय तिथं गेली काय आणि इथं गेली काय, फक्त इथं कसं की इथं मालकीन बनून राहायचंय, तिथं जाऊन तुला असंही बिल्ली बनूनच राहायचंय, राहा तुझं.
मालकीन,
हा
मालकीन म्हणजे काय?
अगं हिथं गुरकून, अगं हिथं गुरकून, हिथं गुरकून वाघिणीसारखी खात्यास वाव करून डरकाळी फोडत्या.
की ती खरेदीला गेली ना.
आणि तत तत गेल्यानंतर <laughs> तुम्ही मला जेवायला, मला तुम्ही खायला, मग मला ह्याला, मला त्याला, म्याव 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 म्याव. अगं मला चांगलं माहिती आहे तू काय आहे आणि काय नाहीये.
बसा. लय आता झालं. उगाच तिकडचं ना बोलायचं नाही उगाच.
माझं तोंड कशाला खवायली उगाच?
माझ्या डोक्यात जात.
मला मला तुझ्या त्या घरच्यांबद्दल पण आणि तुझ्याबद्दल बोलायला काडी मात्र मला पण पटत नाही. पण आता कसं आहे की तू फिरून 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 मला, मी आता चांगला डान्स करत होतो, चांगलं गाण्यावरती माझं म्युझिकवरती आता माझं चाललं होतं ना, तू काय तुला मध्ये इथं खोडा घालायला यायची काय गरज होती? <laughs> नाही, पण ते तुला सवयच लागलेली आहे ग.
मी
प्रत्येक वेळेला मधी यायचं, मधी यायचं, मधी यायचं आणि काय ना काहीतरी खोड करायची, ही पहिल्यापासून तुला सवय लागलेली आहे ना. <laughs> असू दे, असू दे. ती सवय आता ती काय तुझं चुकी नाही म्हणा. आता ती काय पहिल्यापासून ज्याला सवय, एखादा <laughs> एखादा आवताला झुपलाला बैल असतो माहित आहे, आणि त्याला माहित असतं की तासातनं बाहेर जायचं, तो बाहेरच जाणार. त्याला किती पण आसाडानं फोडला ना तर तो तासात परत रिटर्न येत नाही. तो त्या नांगराला झुपला तो तासामध्ये येणारच नाही, तो बाहेरच वडणार. ते दुसऱ्या बैलाला पण आहे ना, तो आपल्यासारखा शिकवणार असं बाहेर वडायला, बाहेर वडायला. तसं तुझी गत आहे, त्याच्यामुळे तुला बोलून फायदा नाही. असू दे, असू दे आता.
मला सांगा, एवढं बोलताय, आवडीनं कधी माझ्यासाठी काय आणलंय का तुम्ही?
<laughs> हो हो, आवडीनं. अगं घरातलं आवडीनं तुम्हाला कधी दिनाना झाली आहे, तर बाहेरचं तुला आवडीनं आणायची काय गरज पडली?
आजारी जर पडली, आजारी पडली ना मी, तर कधी म्हणत नाही झोप ग तू, झोप झोप, तुझ्यासाठी मी आज जेवण बनवतो, तू झोप, तू काही उठू नकोस.
आजारी आजारी पडायला बाहेर तू पावसात जाती का थंडी वाऱ्यात जाती का इचू काट्याचं कुठं बाहेर जाती, सरपण आणायला जाती का न? अरे कुठं जाती, तुला अंगाला ऊन सुद्धा लागना झालंय, घरातनं गोशातनं हालना झाल्या, आणि आणि वरनं मीच तुला हे करायला पाहिजे का? <laughs> वा, छान छान छान. आजारी <laughs> हाय हाय, माझं कर्तव्य, माझं तेवढंच कर्तव्य राहिलंय आता की तुला रोज आलं की ए जेवली का नाही जेवली, ये ये माझ्या मांडीवर बस, मी तुला भरवतो, असंच बोलायला पाहिजे ना.
तुमचं कर्तव्य नाही. मग किती छान वाटतं ना ते. चांगलं असं, जेवलीस का, तुझी तब्येत कशी आहे, तू बरी आहे का, तुला काय असं काय वाटतंय का, तुला बोर तर होत नाही ना, कुठे फिरायला जायचंय का, तुला काय शॉपिंग कराय, काहीतरी विचारणार तुम्ही कधी?
माझ्या डोक्याला संताप.
12 वर्षात एकदाही तुम्ही मला विचारलं नाही.
<laughs> तुला विचारून मी माझ्या डोक्याचं भजी करून घेऊ म्हणजे. वा, <laughs> चांगला आहे, चांगला आहे. <laughs> तुला विचारायचं म्हणजे अय्यो, बरं आहे, बरं आहे. अगं काय तू बोल, बरं जाऊ दे. तुला जर एवढं तुझ्या घरच्यांवर विश्वास आहे ना, एक काम करू आहे ना, तुला भरपूर विश्वास ना, तुला म्हणजे माझ्यापेक्षा हजारो पटीने त्यांच्यावर विश्वास आहे ना.
हा, खूप खूप खूप. Yes yes.
हा, एक काम कर ना, आता फोन कर आणि त्यांना म्हणाव माझं तिथल्या घरादारावर, प्रॉपर्टीवर आणि तिथं तुमच्या रेशन कार्डावर सगळीकडे जरा माझं नाव तेवढं लावा, एवढंच फक्त त्यांना विचार.
हा हा.
आणि जर त्यांनी जर लावलं ना, अगं मी तुझ्या ढेंग खालनं जाईल ग. <laughs> हा,
त्यांनी माझं नाव का तिथं लावावं? ते पण बरोबर आहे.
फिरली उलटी.
नाही, प्रॉपर्टी माझं नाव ठेवायला पाहिजे होतं, ती नाव का काढलं? हा, ते बी बरोबर आहे. प्रॉपर्टीवर माझं नाव पाहिजे होतं ना.
का काढलं असेल बरं माझं नाव प्रॉपर्टीमधनं?
<laughs> तू एकदम भोळी आहे, चांगली, आणि त्यांना माहिती आहे तू अजिबात डरकाळ्या फोडणार नाहीये, त्याच्यामुळे काढलं ग. हा.
नाही असू द्या ना, पण माझ्या भावाला जर सगळं मिळत असेल, काढलं माझं नाव, काय फरक पडतो?
<laughs> चालेल, मी कुठं काय बोललो, मला काही नाही बोलायचंय. तुलाच मला हे विचारायचं होतं की तेवढं लावतात का तेवढं बघ जा. म्हणजे मग तू म्हणती ना, तू म्हणती ना मी नाही, तू म्हणती ना मी लय लाडकी आहे, माझा लय लाड करते ती, आणि मला मला विचारल्याशिवाय पाणी सुद्धा सुधून पित नाही ती लोक.
नाही नाही, ते माझा शब्द. हा हा,
हा, मग ते मग त्यांना विचार तेवढं म्हणावं, प्रॉपर्टीवर तेवढं नाव लावा जा, तेवढं विचार, तेवढं एकच गोष्ट विचार.
विचारू की नको? नाही तसे तर नाही नाही म्हणणार, लावतील माझं,
हा हा हा, हो म्हणतील, हो जा जा, लावतील तुझं नाव.
लावतील ते, त्यात काय एवढं, लावतील की लावतील हो.
<laughs>
तुम्ही काहीतरी उगाच बोलू नका, उगा माझ्या डोक्यात खूळ घालू नका, खूळ.
अगं मी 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 एकटाच असा फट्ट्या आहे ना, फट्ट्या, की बघ असं फटकन नाव तुझं लावलं, कधी विचार पण नाही केला की माझी प्रॉपर्टी हिच्या नावावर करायची, म्हणजे डोक्याला दाबू त्याला घेऊन जाईल कुठेतरी पळून बिळून, परत गेली माहेरला पळून म्हणजे मग सगळी प्रॉपर्टी जाईल. अरे घाबरत नाही, अशा 10 प्रॉपर्टी उभ्या करेल, समजली? पण आहे ना तुझ्या तुझ्या घरच्यांसारखा असा घाबरणारा माणूस नाहीये मी. हा, समजली?
बस झालं तुमचं मोठेपणा.
<laughs> आता कॉलर नाही नाही तर इथं मला अशी वर हवं इथे
नाही मी बघू त्यांना आता फोन येईलच पाराबाराना, फोन करून सांगते मी की माझं पण तिथे प्रॉपर्टीत नाव लावा म्हणून.
काय बात करते.
माझं नाव का काढलं बरं?
<laughs> विचार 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 विचार.
ते नाही नाही बोलणार.
मला तर वाटत नाही की जिंदगीत अरे प्रॉपर्टी काय, अगं बघ जा एखाद्या खरकाट्या ताटावर तरी तिथं आहे का तुझं नाव, काय तू सांगते मला. <laughs>
ताटावर नाव किरणचंच आहे, गलासावर नाव पण किरणचं, चमच्यावर बी नाव किरण्याचं आहे, आणि डब्यावर बी नाव किरण्याचं आहे.
आता इथं तू बघ, इथं बघ,
माझं नाव कशावर आहे बरं?
<laughs> इथं माझ्या घरात सगळ्या भांड्याने तुझं नाव आहे, समजली? हा.
मला घरी जाऊन भांडी हुडकायला लागते, कशावर माझं नाव आहे?
<laughs> जा जा जा, ओळख जा, सगळीकडे तुझं नाव आहे.
नाही तुम्ही गा बसा, माझं मी गेल्यावर बघील माझं नाव कशा कशावर आहे.
इथं तुझं नाव अजून सगळ्या जेवढ्या गोष्टी आहेत त्याच्यावर सगळीकडे लागल, फक्त जरा तुझं तोंड तेवढं बंद ठेव बस, बाकी काय प्रॉब्लेम नाही.
<laughs>
<laughs>
जाऊ द्या ना, आपण कुठे कुठल्या विषयावर बोलत बसलो, सोडा तिकडे ते नाव काय आणि गाव काय, मरत तिकडे आपल्या. <laughs> होत असतात गोष्टी, गोष्टी होत असतात, सोडून द्यायच्या.
होत नसतात, तू मुद्दाम करते.
हा
हे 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 हसायला येत नाही तरी हसते, हे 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 मला सगळं माहिती आहे ते.
जाऊ दे जाऊ दे. कसं आहे ना, तुम्ही नावं लावली माझे आधार, पॅन, वोटिंग, माझ्या नावाच्या मोहरा मी तुमचं नाव लागलं, बाद झालं. अजून आपल्याला का करायचंय, कशाला भांडणं करता हो का? जाऊ बे गेलं तर सोडून द्या विषय. का मलाच नेहमी भांडण ना असं निस्तरावं लागतं, शांत करावं लागतं, तुम्हाला ते बी जमत नाही. जाऊ दे, आपल्याला जेवण काय बनवू आता?
भाजीला काय बनवू?
तू सगळं जेवण बनवते रोज आहे ना? <laughs> सगळं तुला येतं ना?
सोडा सोडा ते माझं नाव आहे ते टोपावत भाजी बनवते की, वंदना नावावर टॉप आहे ना, चांगल्या टोपातच भाजी बनवते. आता काय बनव?
केलता.
उघड डोस सारखं असं भांडणं बिंडणं करत बसायचं नाही. तुम्हाला जरा समजतं का?
जा बनवजा तिकडे जा काय.
म्हणते ती पुरुष हा खूप समजदार प्राणी आहे. कशाला समजदार आहे? जाऊ बघेल तेव्हा भांडणं करत बसतो.
अगं लय समजदार असतो, पण काय आहे त्याचं एक बाई घरामध्ये आल्यानं धुमाकूळ होतं का त्याच्या डोक्याचं.
येडा. बाई आली का पुरुषाच्या सगळ्या सफलतेमागे फक्त बाईचा हात आहे, हाय की नाही? त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही आणि सारखं असं भांडण करत बसायचं नाही. चांगलं हसून खेळून राहायचं असतं, चांगला असा संसार करायचा असतो.
<laughs> हो हो हो. <laughs>
ए सारखं भांडणं करते आणि जेव्हा बघेल तेव्हा किरकिर किरकिर किर. बरं चला भाजी बनवते मी चांगली. काय उगाच नाही ते फालतू विषय घेऊन बसता. चला भाजी बनवते पटदिशी.
ताप आहे यांचं.